तब्बल 30 वर्षानंतर शनीच्या शश राजयोगाची निर्मिती. 3 राशींना सोन्याचे दिवस 2025 पर्यंत जगणार राजासारखं जीवन. चला तर मग पाहूया अशा कोणत्या 3 राशी आहेत त्यांचे दिवस बदलणार आहे. 1. कर्माचं फल देणारा शनी हा सर्वात संथ गतीचा ग्रह मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार तो एका राशीत सुमारे 2.5 वर्ष राहतो. 2. अशा स्थितीत एका राशीत परत येण्यासाठी शनीला सुमारे 30 वर्षे लागतात. शनीच्या राशी परिवर्तनाचा परिणाम प्रत्येक राशींवर दीर्घकाल राहतो. 3. सध्या शनी त्याच्या मूल कुंभ राशीत आहे. सध्या शनी त्याच्या मूल कुंभ राशीत आहे, ज्यामुळे शश राजयोगाची निर्मिती झाली आहे. हा योग पंचमहापुरुष योगापैकी एक मानला जातो. हा राजयोग 2025 पर्यंत राहील. 4. जेव्हा शनी कुंभ राशीतून मीन राशीत जाईल तेव्हा राजयोग निघून जाईल. अशा स्थितीत 2025 पर्यंतच्या काळात काही राशींचं नशीब उजळू शकतं. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत त्या आज आपण जाणून घेणार आहोत. 5. कुंभ रास. या राशीत शनी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. अशा स्थितीत या राशींच्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपा असू शकते. प्रदीर्घ समस्या आता संपुष्टात येऊ शकतात. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. 6. पद आणि प्रतिष्ठेतही वाढ होणार आहे. यासोबतच नोकरीत बढतीसह पगार वाढू शकतो. व्यवसायाशी निगडीत लोकांनाही खूप फायदा होणार आहे. न्यायालयीन प्रकरणामध्येही यश मिळू शकतं. कुटुंबासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. 7. धनुरास. धनुराशींसाठी 2025 पर्यंतचा काल सुखाचा असणार आहे. तुमच्या आयुष्यात सुरू असलेल्या समस्या संपू शकतात. तुमच्या आयुष्यात अनेक आव्हानं येऊ शकतात, पण तुम्ही त्यावर सहज मात करू शकता. 8. कामावर सुरू असलेल्या अडचणीही आता संपू शकतात. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. कर्जापासून मुक्ती मिळू शकते. यासोबतच दीर्घकाळ चालणाऱ्या आरोग्याच्या समस्याही दूर होऊ शकतात. 9. वृषभ रास. शशराज योगाच्या निर्मितीमुळे वृषभ राशीच्या लोकांचा समाजात मान सन्मान वाढेल. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. मालमत्ता, वाहन खरेदीचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. बऱ्याच कालापासून प्रलंबित असलेल्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात.
10. करिअरच्या क्षेत्रातही महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. अशा स्थितीत तुमच्या भविष्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढेल. यासोबतच उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. तुमची आर्थिक स्थितीही चांगली राहील. तुमची आर्थिक स्थितीही चांगली राहील. अशा प्रकारे आज आपण पाहिलं, तब्बल 30 वर्षानंतर शनीच्या शश राजयोगाची निर्मिती होणार आहे. तीन राशींना याचा फायदा होणार आहे. त्यांचे दिवस सोन्यासारखे होतील. 2025पर्यंत जगणार ते राजासारखं जीवन. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.